मी तुझा भक्त, भक्ती करीतो मी दिन रात, भक्ती करीतो मी दिन रात. चौऱ्याऐंशी फिरुनी देवा मला सीन आला, म्हणूनच लागतो मी तुझ्या चरणाला. आळवीत तुझला यश दे मजला, करुणा करी रे तू कृपाळा, माझा तू ईश्वर. अनंत दोष माझे पोटी घालुनिया, क्षमा तू करशी मजला प्रभू देवराया. हीन दिन भक्त करी मला मुक्त, नको अभिरू तू स्वामी राया. चक्रधर स्वामी माझ्या जीवाचा धनी, हेची समजोनी आलो तुझ्या मंदिरी. मुक्ती दे मजला विनवितो तुझला, मुरलीधर विनवी चरणाला, माझा तू ईश्वर.